नमस्कार मित्रांनो, आपला भारत केसरी हिंद केसरी मथुरचा पैरा फायनली मित्रांनो 100% फिक्स झालेला आहे. मित्रांनो, आजच आता घाटावर निघालेला आहे. जस्ट लाईव्ह बघितलं होतं, मथुर कोरेगाव मैदानासाठी रवाना होत आहे आणि पैरासुद्धा फिक्स झालेला आहे. नक्की झालं काय, कोणासोबत पैरा झाला आहे मित्रांनो? टॉपच आहे, पण आदत कोण आहे मित्रांनो? जो रणजित निंबाळकर सरांचा सुंदरचा जो पैरा होता झरेचा पाखऱ्या, मित्रांनो झरेचा पाखऱ्या आणि मथुर ही जोडी आता 100% पलताना दिसणार आहे. काय झालं, कारण की रणजित निंबाळकर सरांना एकवेळ माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी राहुलभाई पाटील यांनी जी मदत केली होती, त्यात मदतीचा भान ठेवून रणजित निंबाळकर सरांनीसुद्धा मदतीचं हात पुढे केला. त्यामुळे मित्रांनो सुंदरचा आता तर पैरा नाहीच आहे, घरचीच गाडी पलवतील किंवा सुंदरचा दुसरा पैरा असेल असो मित्रांनो. पण मथुरचा पैरा झरेचा पाखऱ्यासोबत 100% फिक्स झालेला आहे. झरेचा पाखऱ्या आणि मथुर ही जोडी आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आता मित्रांनो आपण अपेक्षा करूया की आपल्या रणजित निंबाळकर सरांचा सुंदरचा पैरासुद्धा चांगला हो, ही देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद मित्रांनो.